माहिती अशी जी तुमच्यासाठी फायद्याची, तुमच्यासाठी महत्त्वाची. नमस्कार मित्रांनो, Naveen Ghadamodi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे एक अतिशय महत्त्वाच्या अपडेटसह स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, देवस्थान इनाम वर्ग 3 म्हणजेच दुमाला जमीन, भोगवतदार वर्ग 2ची जमीन, रेगेखालील कुळ जमीन किंवा मग एखाद्या प्रकल्पाकरिता राखीव असणारी जी जमीन आहे, या प्रकारच्या जमिनी तारण ठेवता येत नसल्यामुळे मग विविध बँका आणि त्याचप्रमाणे वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज मिळण्यास अडचणी येतात. मग पहा मित्रांनो, या संदर्भातील महत्त्वाची माहिती ही समोर आलेली आहे. मित्रांनो, ही जी वरील अडचण आहे, या अडचणी संदर्भात महसूल मंत्री माननीय श्री चंद्रशेखर बावनकुळे यांची बैठक झाली 11 मार्च 2025 रोजी आणि मग यामध्ये त्यांनी सांगितले की ऑलरेडी ज्या भोगवतदार वर्ग 2च्या जमिनी आहेत त्या तारण ठेवता येतात, कर्ज थकीत झाल्यास त्या जमिनी विक्री करता येतात, बोजा चढविण्याचे अधिकार या जमिनींवर बँकांना देण्यासंदर्भात महाराष्ट्र महसूल अधिनियमात तरतूद आहे. तरी मग या संदर्भात बँकांना माहिती व्हावी व शेतकरी बांधवांना कर्ज घेण्यास अडचण दूर व्हावी, त्यांना सुलभता यावी, यासाठी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी यांनी ही तरतूद सर्व बँकांच्या निदर्शनास आणावी, अशा प्रकारच्या सूचना आपल्या महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्र्यांनी केल्या आहेत. तरी मग मित्रांनो लक्षात घ्या, तुमच्याकडेही जर भोगवतदार वर्ग 2ची जमीन असेल तर मग अशा प्रकारच्या जमिनी तुम्हाला बँका किंवा विविध वित्तीय संस्थांमध्ये तारण देऊन तुम्हाला कर्ज हे घेता येऊ शकते. तर अशा प्रकारे मित्रांनो अतिशय महत्त्वाची अशी ही इन्फॉर्मेशन आहे जी मी माझ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न केला. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल, हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला युजफुल वाटला असेल. तरी मित्रांनो या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.